विजयंत मंडळाकडून नवव्या दिवशी गणरायाला उत्साही वातावरणात निरोप देण्यात आला. प्रारंभी मारुती चौकात स्वप्नील गोडबोले यांचा रंगसुराचा आणि डान्स धमाका हा बहारदार कार्यक्रम संपन्न झाला. युवा नेते पृथ्वीराज पवार, गौतम पवार यांच्यासह विजयंत मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले होते. अभिनेत्री आणि नृत्यांगना मीरा जोशी, प्रांजली पवार, पार्श्वगायिका मुग्धा कराडे, अभिनेता निवेदक प्रणव रावराणे, हास्य जत्रा फेम आमिर हडकर आदींनी आपल्या अदाकारीतून सांगलीकरांना मंत्रमुग्ध केले. मिरवणुकीच्या अग्रभागी छत्रपती शिवाजी महाराजांची 25 फुटी भव्य मूर्ती होती, तर शोभेच्या दारूची आतिषबाजी, राजस्थानी ढोल, डीजे, आकर्षक लेझर शोचा सांगलीकर जनतेने आनंद लुटला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, शेखर इनामदार, राजू बावडेकर आदी उपस्थित होते.
रंगात रंग तो श्याम रंग पाहुण्या नजर उरते. ऐकून दोन विसरून मार्गी वाट कुणाची वगते. रंगात रंग तो श्याम रंग पाहुण्या नजर उरते.